नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी प्रकरण नंबर 10 समीकरणे यातील saravsanch 26 हा अभ्यासला होता, त्यातील काही उदाहरणे पाहिली होती. आज आपण saravsanch 27 मधील काही उदाहरणे पाहणार आहोत. तुम्हाला एखादा असा पहिला प्रश्न दिलेला आहे की खालील माहिती अक्षर वापरून लिहा. त्याच्यामधला पहिलाच प्रश्न आहे बघा, खालील माहिती अक्षर वापरून लिहा. तर बघा यामध्ये तुम्हाला हे प्रश्न दिलेले आहेत, एक संख्या व 3 यांची बेरीज, नंतर एका संख्येमधून 11 वजा केले तर येणारी वजाबाकी, अशा पद्धतीचा प्रश्न दिलेला आहे. मग इथं काय सांगितले तर अक्षर वापरून लिहायचं आहे, संख्या नाही, कोणतंही एखादं अक्षर तुम्ही जे आपले अल्फाबेट्स आहेत त्याच्यातले कोणतंही अक्षर वापरू शकता. आता या ठिकाणी बघा, एक संख्या व 3 यांची बेरीज, बरोबर, एक संख्या आणि 3 यांची बेरीज करायची. मग आता इथं प्रश्न आपल्याला इथं देताना दिले एक संख्या व 3 यांची बेरीज दिली, पण ही माहिती लिहित असताना काय करायचं आहे तर अक्षर वापरायचं आहे, कोणतंही अक्षर वापरू शकता तुम्ही. आता बघा मग हे कशा पद्धतीने लिहायचं, एक संख्या व 3 यांची बेरीज, बरोबर का, y अधिक 3 अशा पद्धतीने लिहू शकता तुम्ही. P Q R X कोणतंही अक्षर वापरू शकता. मी या ठिकाणी y वापरले, y अधिक 3. आता बघा एका संख्येमधून 11 वजा केले तर येणारी वजाबाकी. आता वजा करायचं इथं आपल्याला, इथं बेरीज करायची होती, आता काय करायचंय वजाबाकी. मग आता तुम्ही अक्षर हे y आहे हेच वापरलं तरी चालेल किंवा दुसरं कोणतंही अक्षर वापरलं तरी चालेल. Y वजा 11 अशा पद्धतीनं सोडवू शकता. आता बघा पुढे काय दिलेलं आहे तर 15 आणि एक संख्या यांचा गुणाकार दिलेला आहे. 15 आणि कोणतीही एक संख्या, 15 गुणिले कोणतीही संख्या तुम्ही करू शकता. 15 गुणिले आपण इथं x घेतलं, x म्हणजेच काय तर 15x. चिन्ह जरी नसेल तरी सुद्धा ती कोणती क्रिया असते त्या ठिकाणी गुणाकाराची क्रिया असते, म्हणजे 15 गुणिले x. आता एका संख्येची चौपट 24 आहे, एका संख्येची चौपट काय आहे तर 24 आहे. तर काय सांगितलंय बघा इथं काय करायचं, चौपट म्हणजे काय आहे तर 4, दुप्पट म्हणजे आपण काय घेतो 2, तिप्पट म्हणजे 3, चौपट म्हणजे 4. म्हणजे एखाद्या संख्येचा गुणाकार म्हणजे एखादी संख्या अशी आहे की त्याचा गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येणार आहे तर 24 येणार आहे, बरोबर का? चार वेळा गुणाकार केल्यानंतर उदाहरणार्थ कोणत्या पाड्यामध्ये बघायचं 24 आहे, पण ते चौथ्या ठिकाणी असेल. फॉर एक्झाम्पल बघा, जर आपण 6चा पाडा घेतला, 6 चोक 24, बरोबर का? मग अशा ठिकाणी फक्त इथं काय करायचंय आपल्याला, आता अक्षर वापरायचंय. म्हणजे चौपट आहे म्हणजे काय करावं लागणार आहे, 4 घ्यावं लागणार आहे. 4x, तुम्ही y घेतलं p घेतलं तरी सुद्धा चालेल. 4x बरोबर 24. म्हणजे इथं काय होणार आहे तर या 4 मध्ये आणि या x मध्ये किंवा इथं कोणती संख्या येईल त्याच्यामध्ये काय होणार आहे, गुणाकाराची क्रिया होणार आहे आणि त्याचं उत्तर मग किती येणार आहे तर 24 येणार आहे. ह्या दोन संख्यांचा गुणाकार 24 येणार आहे. आलं लक्षात? म्हणजे 4x बरोबर चौपट सांगितले म्हणून आपण काय केलं, 4x बरोबर 24 असं घेतलेलं आहे. बघा पहिला प्रश्न आपला सोडवून झालेला आहे. तुम्ही इथं x वापरू शकता, y वापरू शकता, p, q, r कोणतंही अक्षर वापरू शकता. अशा पद्धतीने हा आपला पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. पहा या ठिकाणी प्रश्न आपण दुसरा पाहूया. saravsanch 27 मधील प्रश्न क्रमांक दुसरा. पूर्ण प्रश्न मी वरचा लिहिलेला नाही. प्रश्न काय दिलेला आहे बघा, खालील समीकरणाची उकल काढण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूंना कोणती क्रिया करावी लागेल ते पहा. म्हणजे इथं आपल्याला समीकरण दिले, मग समीकरणाचा आपल्याला उकल काढायचे, उकल म्हणजेच काय तर उत्तर काढायचंय. मग त्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूला, डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला कोणती क्रिया करावी लागेल हे विचारलेलं आहे. तर आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की जर समीकरणामध्ये जर समजा डाव्या बाजूला जर बेरीज दिली असेल तर उजव्या बाजूला काय करायची, वजाबाकी करायची. जर डाव्या बाजूला वजाबाकी दिली असेल तर उजव्या बाजूला बेरीज करायची. गुणाकार दिला असेल तर डाव्या बाजूला जर गुणाकार दिला असेल तर उजव्या बाजूला काय करायचंय, भागाकार करायचा. जर डाव्या बाजूला भागाकार दिला असेल तर उजव्या बाजूला गुणाकार करायचा. उलट क्रिया करायची, बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूची कोणती क्रिया आहे हे लक्षात ठेवायचं आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला काय करायचंय तर उजव्या बाजूला क्रिया करायची आहे. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, तुमचं समीकरणाचे उकल चुकणार नाही. बघा या ठिकाणी आता पहिलं समीकरण दिलेलं आहे, बरोबर का, x अधिक 9 बरोबर 11. मग इथं आपल्याला उत्तर काढायला सांगितलेलं नाही, फक्त तुम्ही कोणती क्रिया कराल हे विचारलेलं आहे. म्हणजे आता काय करायचं तर समीकरणाच्या दोन्ही बाजूला तुम्ही कोणती क्रिया कराल हे विचारलेलं आहे. आता या ठिकाणी काय केलेलं आहे तर x अधिक 9 दिलेला आहे. मग आता काय करायचं, समीकरणाच्या दोन्ही बाजूतून काय करायचं आहे तर दोन्ही बाजूला 9 वजा करायचा आहे. या ठिकाणी समीकरणाच्या दोन्ही बाजूंना बघा, x अधिक 9 बरोबर 11 दिलेला आहे. तर आता या ठिकाणी काय केलेलं आहे, इकडे बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला काय दिलेलं आहे, बेरीज दिलेली आहे. म्हणजे आता काय लक्षात ठेवायचं, जर बेरीज दिली असेल तर वजाबाकी करायची दोन्ही बाजूला. तर आता समीकरणाच्या दोन्ही बाजूतून काय करायचंय आपल्याला, 9 वजा करायचंय. बघा आता पुढचं उदाहरण बघा, x वजा 4 बरोबर 9. आता काय करायचंय, तर या ठिकाणी वजाबाकी दिली, बरोबर का. तर आता या ठिकाणी काय करावं लागणार आपल्याला, तर समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये 4 मिळवू असं लिहायचं. समीकरणाच्या दोन्ही बाजूत 4 मिळवू अशा पद्धतीनं. इथं वजा आहे ना, वजा 4 आहे, तर इकडं काय करायचं, लिहिताना आपण काय लिहिणार आहे आता, किंवा क्रिया करताना कोणती करणार आहे, तर बेरजेची करायची, बरोबर का. म्हणजे आता इथं काय करावं लागणार आहे, तर 4 मिळवायचं आहे आपल्याला. आता बघा या ठिकाणी काय आहे, 8x, म्हणजे इथं कोणती क्रिया आहे, गुणाकाराची क्रिया आहे, बरोबर का. मग आता या ठिकाणी बघा गुणाकार आहे, तर 8x म्हणजे 8 गुणिले, बरोबर का, 8 गुणिले x आहे. तर दोन्ही बाजूला काय करायचं आहे, तर 8 ने भाग घालवायचा आहे. समीकरणाच्या दोन्ही बाजूंना 8ने भागणे किंवा भागू असं म्हटलं तरी सुद्धा चालतंय. आता इथं गुणाकार आहे म्हणून आपण इथं काय केलं, दोन्ही बाजूला 8 ने भागायचंय. आता या ठिकाणी बघा x भागिले 6 बरोबर 3 आहे. तर आता या ठिकाणी काय येणार, समीकरणाच्या दोन्ही बाजूला काय होणार, तर 6 ने गुणायचंय. समीकरणाच्या दोन्ही बाजूंना 6 ने गुणणे. बघा फक्त या ठिकाणी तुम्हाला जर अशा पद्धतीचा प्रश्न विचारला तर फक्त एकच गोष्ट आपल्या डोक्यामध्ये ठेवायची आहे, ती म्हणजे जर बेरीज दिली असेल तर वजाबाकी, वजाबाकी दिली असेल तर बेरीज, गुणाकार दिला असेल तर भागाकार आणि भागाकार दिला असेल तर गुणाकार. एवढं फक्त या प्रश्नामध्ये लक्षात ठेवायचं आहे. विरुद्ध क्रिया करायची एवढंच लक्षात ठेवायचं. हे जर तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट झालं तर तुमचा याच्यावरती कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारला तर तो अजिबात चुकणार नाही.
बघा, अशा पद्धतीने आपण saravsanch 27 मधला प्रश्न क्रमांक 2 हा सोडवलेला आहे. बघा, saravsanch 27 मधील आपण प्रश्न क्रमांक तिसरा पाहतोय. पहिला आणि दुसरा प्रश्न आपला झालेला आहे. त्याच्यातील प्रश्न क्रमांक 3 तुम्हाला प्रश्न दिलेला आहे की खाली काही समीकरणे दिलेली आहेत आणि त्याच्या चलाच्या किमती दिलेल्या आहेत, तर त्या किमती दिलेल्या समीकरणाच्या उकली आहेत का ते ठरवायचं आहे. म्हणजे समीकरणाची उकल आहे किंवा नाही हे ठरवायचं आहे आणि जर नसेल तर ती का नाही हे सुद्धा आपल्याला सांगायचं आहे. बघा, आता या ठिकाणी y वजा 3 बरोबर 11 दिलेला आहे. मग आता y ची किंमत किती दिलेली आहे? 3. जर या 3 ही y ची किंमत 3 जर इथं आपण घातली, 3 वजा 3 बरोबर 11 येतंय का? नाही येत. म्हणजे ही y बरोबर 3 ही जी किंमत दिलेली आहे चलाची, हे म्हणजेच काय तर हे समीकरणाची उकल नाही. ज्या इथं किमती तुम्हाला दिलेल्या आहेत तर ती किंमत जर याच्यामध्ये आपण ऍड केली, घालून जर ते समीकरण सोडवलं तर ते उत्तर येतंय का? n ची किंमत ही 10 येते का किंवा x ची किंमत 6 येते का? जर येत असेल तर समीकरणाची उकल आहे, जर येत नसेल तर समीकरणाची उकल नाही. आता या ठिकाणी जर आपण y बरोबर 3 आहे, इथं 3 घेतलं तर 3 वजा 3 किती येते? 0 येणार आणि इकडे मग 11 येते का? तर येत नाही. म्हणजे ही समीकरणाची उकल नाही. आता मग कारण त्याचं काय द्यायचंय तर समीकरणाची y ची किंमत किती आहे? 3 वजा इथं दिलेली किंमत किती आहे? 3 बरोबर 11. मग 11 येतंय का? येत नाही, बरोबर. 3 वजा 3 बरोबर 11 येत नाही, म्हणून ही समीकरणाची उकल नाही. आता 2 नंबरचं बघा, 17 बरोबर n अधिक 7 बरोबर 10. मग n ची किंमत दिलेली आहे इथं 10, बरोबर, म्हणजे 10 अधिक 7 बरोबर किती येतंय? 17 येतंय. म्हणजे ही उकल आहे, समीकरणाची ही उकल आहे. बघा काय येणार या ठिकाणी तर 10 अधिक 7 बरोबर 17 या ठिकाणी येणार. म्हणजे n बरोबर जर 10 आपण घेतलं तर 10 अधिक 7 बरोबर 17 हे उत्तर येतंय. म्हणजे दिलेली उकल ही बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा 30 बरोबर 5x, बरोबर, x ची किंमत 6 दिलेली, तर इथं कोणती क्रिया होणार आहे? गुणाकाराची क्रिया होणार आहे, बरोबर का? 5 गुणिले 6, 5 सक 30, म्हणजे आलेलं उत्तर हे बरोबर आहे, समीकरणाची उकल आहे. x बरोबर 6 ही समीकरणाची उकल आहे.
का आहे? तर बघा या ठिकाणी 5 गुणिले 6 बरोबर 5 सक 30 हे उत्तर येतंय, म्हणून ही समीकरणाची उकल आहे. आता बघा या ठिकाणी यम भागिले 2 बरोबर 14, मग यम बरोबर 7 दिलेलं आहे. जर आता 7 भागिले 2 केलं तर उत्तर येतंय का 14? येत नाही. म्हणजे ही उकल दिलेली उकल ही काय यम बरोबर 7 ही समीकरणाची उकल नाही. तर आता या ठिकाणी काय दिले बघा, 7, यम बरोबर किती आहे 7 दिले बरोबर आपल्याला, 7 छेद 2 बरोबर 14. मग 7 ने जर 2 ला भाग घालवला तर उत्तर येतंय का 14? येत नाही, म्हणून ही समीकरणाची उकल नाही. 7 छेद 2 बरोबर 14 येत नाही, म्हणून ही समीकरणाची उकल नाही. बघा अशा पद्धतीने हा प्रश्न आपण प्रश्न क्रमांक 3 सोडवलेला आहे. चलाची किंमत दिलेली असते तुम्हाला यामध्ये, फक्त ही चलाची किंमत या समीकरणामध्ये आपण ऍड करायची आणि उत्तर येतंय का ते दिलेलं उत्तर जे आहे ते येतंय का बघायचं. जर उत्तर येत असेल बरोबर तर ती चलाची किंमत आहे, म्हणजे समीकरणाची जी दिलेली चलाची किंमत आहे ती बरोबर आहे, आपलं उत्तर समीकरणाचं काय निघणार आहे. आणि जर चुकीचं असेल, जर ती किंमत घालून जर उत्तर येत नसेल तर ती समीकरणाची उकल नाही असं समजायचं. बघा प्रश्न क्रमांक चौथा आपण सोडूया. खालील समीकरणे सोडवा असा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. समीकरण अतिशय सोपी असतात सोडवण्यासाठी. बघा फक्त एकदा तुमच्या डोक्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त एकच गोष्ट डोक्यात फिट करायची की उजव्या बाजूला कोणती किंवा डाव्या बाजूला कोणती क्रिया दिलेली आहे आणि मग त्याच्या विरुद्ध आपण काय करायची, उजव्या बाजूला क्रिया करायची आहे. बघा हे मी पुस्तकात ज्या पद्धतीने दिले त्या पद्धतीने पण तुम्हाला सोडवून दाखवणार आहे आणि शॉर्ट मध्ये सोडवलं तरी सुद्धा उत्तर तुमचं बरोबर आलं म्हणजे झालं. स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने सोडवायचं ते बघूया. आपण प्रश्न क्रमांक बघा 2 सोडवलेला आहे मगाशी, की त्याच्यामध्ये समीकरण आपल्याला दिलं होतं आणि काय सांगितलेलं होतं की समीकरणाच्या दोन्ही बाजूला कोणती क्रिया करावी लागेल हे आपल्याला सांगायचं होतं. तर ते आपण तो प्रश्न सोडवलेला आहे, त्याच प्रश्नावर आधारित हा प्रश्न आहे. फक्त ते मगाशी फक्त आपल्याला काय प्रश्न क्रमांक 2 मध्ये फक्त काय करायचं होतं की सांगायचं होतं की कोणती क्रिया करावी लागेल आणि आता प्रत्यक्ष ती क्रिया आता ह्या प्रश्न क्रमांक 4 मध्ये प्रत्यक्ष ती क्रिया करायची आहे. बघा या ठिकाणी y वजा 5 बरोबर 1 असं दिलेलं आहे. तर आता हे गणित कशा पद्धतीने सोडवायचं बघा. आता काय करावं लागणार मग समीकरणाच्या दोन्ही बाजूला काय करावं लागणार आहे? 5 हे ऍड करावं लागणार आहे, आपल्याला घ्यावं लागणार आहे, मिळवावं लागणार आहे. इथं वजाबाकी दिले म्हणजे वजा दिले म्हणजे काय करावं लागणार आता? दोन्ही बाजूला समीकरणाच्या दोन्ही बाजूला काय करायचं? 5 मिळवायचं. आता बघा y वजा 5 अधिक 5 बरोबर 1 अधिक 5. बघा आता काय केलं आपण, बघा या ठिकाणी समीकरण आहे असं घ्यायचं, y वजा 5. आता काय करावं, इथं वजा 5 आहे म्हणजे काय करावं लागणार आहे आपल्याला? अधिक 5 करावं लागणार. दोन्ही बाजूला 5 हे मिळवायचं आहे म्हणून काय करायचं, y वजा 5 अधिक 5 बरोबर 1 अधिक 5. आता बघा या ठिकाणी वजा 5 अधिक 5 काय होणार, कॅन्सल होणार म्हणजे 0 वजाबाकी होणार, 0 येणार. Y बरोबर इकडं काय आहे, 1 आहे. या बाजूचं काय होणार तर इकडं 5 आपण मिळवलेलं आहे बरोबर का, दोन्ही बाजूला 5 मिळवलेले होतं, इथलं काय होणार हे कॅन्सल होणार, वजा आणि अधिक वजाबाकी होणार म्हणजे 0 येणार बरोबर. मग इथं राहतंय काय, फक्त y राहतंय. Y बरोबर 1 अधिक 5 किती आले तर 6, म्हणजे y ची किंमत किती आलेली आहे तर 6 आलेली आहे. बघा अशा पद्धतीने हे सोडवायचं. आता हे उदाहरण एक सोडवून बघूया. बघा 8 बरोबर, 8 बरोबर टी अधिक 5. मग आता या ठिकाणी सुद्धा काय करावं लागणार आहे तर जरासं अदलाबदल करावी लागणार आहे आपल्याला, केली तरी सुद्धा काही हरकत नाही. आता बघा या ठिकाणी आता काय करायचंय, टी अधिक 5 बरोबर 8 करायचं. या ठिकाणी बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला दिलेला आहे, आता इकडे उजव्या बाजूला टी अधिक 5 बरोबर 8 असं आपण केली, बाजूंची अदलाबदल केली. आता काय करावं लागणार आहे, इथं अधिक 5 आहे, काय करावं लागणार आहे, वजा 5. 8 अधिक 5 वजा 5, दोन्ही बाजूतून काय करायचं आहे, वजा करायचं आहे. 5 आता वजा करावं लागणार आहे, 8 वजा 5. बघा आता अधिक वजा काय होणार, वजाबाकी होणार, 0 येणार. म्हणजे टी बरोबर 8तनं 5 गेले किती राहिले, 3 राहिले. टी बरोबर 3 हे उत्तर येणार आहे. बघा 3, जर इथं तुम्हाला जर उत्तर आपलं बरोबर आहे का चुकीचं आहे हे बघायचं असेल तर काय करायचं, ही जी आलेली किंमत आहे ती इथं घालून बघायची. 3 अधिक 5, 5 आणि 3 किती झाले 8, उत्तर बरोबर येतंय. या ठिकाणी सुद्धा तसंच करून बघायचंय, आपलं उत्तर बरोबर येतंय का नाही हे बघायसाठी काय करायचंय, y बरोबर 6 घ्यायचं. Y बरोबर आपलं उत्तर किती आलेले 6 घ्यायचं, हे 6 आहे ते y च्या ठिकाणी घालायचं, 6 वजा 5 बरोबर 1 उत्तर. जर अशा पद्धतीनं तुम्ही सोडवलं, जर तुम्हाला शंका वाटत असेल मनात आपलं उत्तर बरोबर आहे का चुकीचं आहे हे जर बघायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं सोडवू शकता. जे आलेलं उत्तर आहे आपलं ते काय करायचं या समीकरणामध्ये घालायचं आणि उत्तर येते का ते बघायचं.
म्हणजे लक्षात येते. बघा, हे अशा पद्धतीने सोडवायचंय. आणि दुसरी हेच उदाहरण मी आता एकदम कमी म्हणजे ही स्टेप आहे ती कॅन्सल करून सोडवता येते का ते बघूया. saravsanch 27 मधील प्रश्न क्रमांक चौथा, खालील समीकरणे सोडवा. अगोदर आपला पहिला, दुसरा आणि तिसरा हा प्रश्न क्रमांक सोडवून झालेला आहे. आता आपण प्रश्न क्रमांक चौथा, खालील समीकरणे सोडवा. आपण प्रश्न क्रमांक 2 मध्ये पाहिलं बघा की तुम्हाला समीकरण दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये कोणती क्रिया करावी लागेल हे विचारलेलं होतं. म्हणजे जर मी त्याच प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे बघा की वजा असेल तर काय करायचं, बेरीज, आणि बेरीज असेल तर काय करायचं, वजाबाकी करायची. मग आता या ठिकाणी बघा y वजा 5 बरोबर 1 आलेला आहे. मग आता या ठिकाणी काय करावं लागणार, वजा 5 आहे म्हटल्यानंतर मग काय कोणती क्रिया करावी लागणार, वजा असेल तर बेरीज करायची. म्हणजे आता काय करावं लागणार तर बेरीज. बघा या ठिकाणी आता काय करायचंय आपल्याला, एकदा आपण काय करतो 5 आता ऍड करायचंय आपल्याला, बरोबर का, 5 मिळवायचंय. बघा y वजा 5 अधिक 5 बरोबर 1 अधिक 5, म्हणजे दोन्ही बाजूला आपण काय केलं तर 5 मिळवलं. या ठिकाणी वजाचं आहे चिन्ह म्हणून दोन्ही बाजूला आता 5 आपण मिळवलेला आहे. जर बेरीज असती तर दोन्ही बाजूला काय करायचं, 5 वजा करायचं. या ठिकाणी जी संख्या येईल ती संख्या काय करायची, त्याच्या विरुद्ध करायची. आता बघा y वजा 5 अधिक 5 काय होतात, वजाबाकी होते, उत्तर काय येणार, 0 येणार. म्हणजे पूर्ण स्टेप बाय स्टेप जरी सोडवलं तरी सुद्धा बघा y वजा 0 बरोबर 1 अधिक 5 किती झाले, 6. आता y वजा 0 म्हणजे yच येणार, y बरोबर 6, म्हणजे y ची किंमत या किती आली तर 6 आली. म्हणजे या ठिकाणी बघा 6 वजा 5 केलं तर बरोबर किती उत्तर येतंय, 1 येतंय. म्हणजे हे आपलं उत्तर काय झालेलं आहे तर y बरोबर 6 आलेलं आहे. तुम्हाला एवढं डीप मध्ये जर करायचं नसेल तरी सुद्धा तुम्ही एकदम शॉर्ट मध्ये करू शकता. बघा y वजा 5 बरोबर किती आहे, बरोबर 1 आहे, बरोबर का. मग आता या ठिकाणी बघा y बरोबर, आता या ठिकाणी वजा आहे, इकडे आल्यानंतर काय होणार, y बरोबर 1 हे आहे असे घ्यायचं. या ठिकाणी काय आहे, वजा 5 आहे, या इकडे या बाजूला आल्यानंतर काय होणार आहे, अधिक 5 बरोबर y बरोबर किती येणार, 6 येणार. या पद्धतीनं सुद्धा तुम्ही सोडवू शकता. पुस्तकात दिलेल्या पद्धतीनं सोडवलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही ह्या शॉर्ट पद्धतीनं सुद्धा सोडवू शकता. फक्त काय करायचं, इकडं वजा असेल तर इकडं बेरीज, इकडं बेरीज असेल तर या बाजूला काय होणार तर वजाबाकी होणार. फक्त चिन्ह लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू शकतो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, याच्यातला 8 बरोबर किती आहे तर टी अधिक 5. मग या ठिकाणी काय करायचं बघा, टी अधिक 5 बरोबर 8 असं आपण मांडून घेऊया, बरोबर. आता बघा या ठिकाणी काय केलेलं आहे तर टी बरोबर 8, इथं काय आहे अधिक 5 आहे, बरोबर का. या ठिकाणी काय गेल्यावर काय होणार तर वजा 5, टी बरोबर 8तून 5 गेले किती राहिले 3 राहिले. आपलं 8 टी बरोबर काय आलेलं आहे तर 3 उत्तर आलेलं आहे बघा. आणि हेच तुम्ही असं सुद्धा सोडवू शकता बघा, टी अधिक 5 बरोबर 8. आता काय करायचं, इकडं अधिक 5 आहे, बरोबर का, म्हणजेच काय करावं लागणार दोन्ही बाजूला 5 वजा करावं लागणार आहे. टी अधिक 5 वजा 5 बरोबर 8 वजा 5. बघा वजा 5 अधिक 5 वजा 5 कॅन्सल होणार, 0 येणार. टी अधिक 0 बरोबर 8तून 5 गेले 3 राहिले, म्हणजे तिथं टी बरोबर 3. दोन्हीचं उत्तर सेमच येते, फक्त हे एक स्टेप जरा इथं वाढवण्यापेक्षा जर तुम्ही या पद्धतीनं एकदम शॉर्ट पद्धतीनं केलं तरी सुद्धा काही हरकत नाही. पुढील उदाहरण पहा बघा, आता या ठिकाणी मगाशी आपण काय बघितलं तर बेरीज असेल तर वजाबाकी, वजाबाकी असेल तर बेरीज. आता या ठिकाणी गुणाकार दिलेला आहे, बरोबर का. गुणाकार असेल तर काय करायचं आता भागाकार, भागाकार असेल तर गुणाकार. फक्त एवढ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवला तर पूर्ण सराव संच तुम्हाला एकदम सोपा जाणार आहे. बघा या ठिकाणी आता काय केलेलं आहे तर 4x बरोबर 52 दिलेला आहे. तर आता काय करायचं आपल्याला तर x ची किंमत काढायची, म्हणजे x बरोबर हे 52 आहे असं घ्यायचं, इकडं गुणाकार आहे, बरोबर. मग या बाजूला आल्यानंतर काय होणार तर भागाकारामध्ये जाणार आणि भाग घालवायचा आहे आपल्याला. आता बघा 4 एके 4, 4 एके 4, बरोबर. इथं आता उरले 1, 4 त्रिकोण 12 म्हणजे 13 उत्तर आलेलं आहे आपलं. x बरोबर 13, 13 चौक 52. म्हणजे या ठिकाणी बघा गुणाकार आहे, बरोबर. आपण काय केलं x आहे असे घेतले 52, इथं गुणाकार आहे भागिले गुणाकार बरोबर चिन्हाच्या या बाजूला आल्यानंतर काय होणार तर भागाकार होणार. 52 भागिले 4, 13 13 चौक 52, म्हणजे x बरोबर काय आलं तर आपलं 13 उत्तर आलेलं आहे. आता या ठिकाणी बघा इथं गुणाकार होता, आता या उदाहरणामध्ये काय आहे तर भागाकार आहे. आता बघा या ठिकाणी कसं सोडवायचं, P बरोबर हे 9 आहे असं घ्यायचं, बरोबर. आता इथं भागाकारामध्ये, बरोबर का, इकडे आल्यानंतर काय होणार बरोबर चिन्हाच्या या बाजूला आल्यानंतर काय होणार तर गुणाकार होणार. 9 गुणिले 4, P बरोबर 9 चौक 36. बघा या ठिकाणी बघा काय केलं, अजून एकदा समजावून घ्या. पी छेद 4 बरोबर 9, इथं काय आहे भागाकारामध्ये, म्हणजेच आता काय करावं लागणार आपल्याला, इथं गुणाकार करावा लागणार आहे. पी बरोबर इकडं भागाकारामध्ये आहे ते या बाजूला काय होणार गुणाकारामध्ये जाणार, 9 गुणिले 4, पी बरोबर 36 हे उत्तर आपलं आलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण समीकरणे सोडवू शकतो. फक्त याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचंय, बेरीज असेल तर वजाबाकी, वजाबाकी असेल तर बेरीज, गुणाकार असेल तर भागाकार, भागाकार असेल तर गुणाकार, एवढ्या चार गोष्टी फक्त याच्यामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. saravsanch 27 मधील प्रश्न क्रमांक 5वा आहे. बघा प्रश्न क्रमांक 5वा काय दिलेला आहे, तर दिलेल्या माहितीवरून समीकरण तयार करावं, त्याची उकल शोधा, म्हणजे त्याचं उत्तर शोधायचं आपल्याला. शाब्दिक उदाहरण दिलेलं आहे, याच्यावरून आपल्याला समीकरण अगोदर तयार करायचंय आणि ते तयार केलेलं समीकरण नंतर काय करायचंय तर सोडवायचंय. आता बघा या ठिकाणी उदाहरण काय दिलेलं आहे बघा, हरबाकडे काही मेंढ्या होत्या, बाजारात त्यातील 34 मेंढ्या विकल्यानंतर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या, तर हरबाकडे एकूण किती मेंढ्या होत्या? त्याच्याकडे एकूण किती होत्या ते आपल्याला दिलेलं नाही, जेवढ्या होत्या त्यातील 34 मेंढ्या विकलेल्या आहेत आणि मग त्याच्याकडे शिल्लक किती राहिलेल्या आहेत तर 176 मेंढ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर मग त्याच्याकडे किती मेंढ्या होत्या हे विचारलेलं आहे. तर आता काय केलेलं आहे बघा या ठिकाणी 34 मेंढ्या विकलेत, बरोबर का, म्हणजे गेलेले आहेत, जेवढ्या होत्या त्यातील काय झालेले आहेत तर वजा झालेले आहेत, मायनस झालेले आहेत, जेवढ्या होत्या त्यातल्या 34 मायनस झालेले आहेत. म्हणजे काय येणार, आपण अगोदर काय करायचं तर हरबाकडे आपल्याला माहिती नाही की किती मेंढ्या होत्या, मग काय करायचं, हरबाकडे एक्स मेंढ्या होत्या असे मानू, हरबाकडे एक्स मेंढ्या होत्या असे मानू, बरोबर. म्हणजे आपल्याला माहित नाही किती होत्या ते. मग आता बघा एक्स म्हणजेच काय तर एक्स वजा 34, बरोबर का, म्हणजे जेवढ्या होत्या त्यातील काय केले तर 34 ह्या वजा केलेल्या आहेत, बरोबर. मग शिल्लक किती राहिले आहेत, जेवढ्या होत्या त्यातले 34 गेल्या, मग शिल्लक किती राहिलेले आहेत तर 176 मेंढ्या शिल्लक राहिलेल्या आहेत या ठिकाणी. तर आता बघा काय करायचंय आपल्याला, तर या ठिकाणी जे मगाशी समीकरण सोडवले प्रश्न क्रमांक 5 मध्ये जशा पद्धतीने समीकरण सोडवलं तशा पद्धतीनेच इथं सुद्धा सोडवायचं. हे समीकरण आपलं तयार झालेलं आहे. आता एक्स वजा 34 बरोबर 176 हे आपलं काय झालेलं आहे तर समीकरण तयार झालेलं आहे. आता बघा या ठिकाणी वजा 34 आहे, बरोबर का. मग आता या ठिकाणी काय करावं लागणार आहे तर दोन्ही बाजूला 34 ऍड करावं लागणार आहे, दोन्ही बाजूला 34 ऍड करावं लागणार आहे. बघा या ठिकाणी एक्स वजा 34 अधिक 34 बरोबर 176 अधिक 34. तुम्ही डायरेक्ट जरी केलं तरी सुद्धा काही हरकत नाही, दोन्ही सुद्धा मी इथं सांगणार आहे. बघा वजा 34 अधिक 34 किती झाले? 0 येणार इथं. एक्स वजा 0 बरोबर बरोबर 176 अधिक 34 किती येते बेरीज बघा 210. एक्स बरोबर 210. म्हणजे हरबाकडे 210 मेंढ्या होत्या आणि 210 पैकी 34 मेंढ्या विकल्यानंतर शिल्लक किती राहिलेले तर 176 मेंढ्या राहिलेत. आता ही स्टेप जी आहे ही 2 नंबरची स्टेप आहे, ती एवढी मोठी न करता तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा सोडवू शकता. एक्स वजा 34 बरोबर 176. आता बघा एक्स बरोबर 176, इकडं काय आहे वजा 34 आहे, या बाजूला आल्यानंतर काय होणार बरोबर चिन्हाच्या या बाजूला आल्यानंतर अधिक होणार, अधिक 34. एक्स बरोबर 176 अधिक 34 210. म्हणजे हरबाकडे किती मेंढ्या होत्या तर 210 मेंढ्या होत्या, त्यातील त्याने 34 मेंढ्या विकल्या आणि मग त्याच्याकडे शिल्लक मेंढ्या किती राहिल्या तर 176 मेंढ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने आपला saravsanch 27 पूर्णपणे सोडवून झालेला आहे. जे 2 उदाहरणं राहिलेले आहेत ती तुम्ही होमवर्कसाठी घरी तुमची तुम्ही सोडवू शकता. बघा प्रकरण इयत्ता सहावी प्रकरण नंबर 10 समीकरणे याच्यातील saravsanch 26 आणि 27 आपला सोडवून झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.